जय जवान जय किसान. मित्रांनो, लाडकी बहीण योजना याबल याबद्दल काही थोडेसे नियम चेंज झालेले आहे, तर सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर लाडकी बहीण योजना घरात या पाच वस्तू असतील तर महिलांना सहावा हप्ता मिळणार नाही. नवीन नियम आहे, लवकर लवकर पूर्ण व्हिडिओ बघा. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्ष सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषी पोषणातील सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली आहे. या योजनेत महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ डी बी टीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. मात्र योजनेत काही बदल उद्यापासून लागू होत आहेत, ज्यामुळे काही महिलांना हा लाभ मिळण्यास अडचणी येऊ शकतात. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी या अटी लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहे. कुटुंबातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहे. तसेच कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला पात्र ठरू शकतात. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसावेत. उद्यापासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार जर घरात पाच वस्तूपैकी कोणती वस्तू उपलब्ध असतील तर संबंधित महिलांना या योजनेचा सहावा हप्ता मिळणार नाही. या वस्तू खालीलप्रमाणे आहेत. लक्झरी महागडी कार किंवा चारचाकी वाहन, fridge, refrigerator, air condition, washing machine, अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जसे की स्मार्टफोन किंवा टॅबलेट. इतर महत्त्वाच्या अटी. आयकरदाते असलेल्या कुटुंबातील सदस्य, कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता जो इन्कम टॅक्स भरत असल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. शासकीय कर्मचारी किंवा नियमित कायम नोकरीत असलेले जे सरकारी नोकरीमध्ये आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. जर कुटुंबातील सदस्य शासकीय विभागातील नियमित कायम कर्मचारी म्हणून कार्य करत असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. काही दिवसापूर्वी न्यूजपेपरवरती आलं होतं की ज्या ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला, कोणता संजय गांधी निराधार योजना, तर त्या महिलांची नावे पोर्टलवर पोर्टलवरती येऊ लागली आहे. त्यांच्या फॉर्माच्या पुढे ग्रीन कलरमध्ये लिहिण्यात आले की या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता अशा सगळ्या महिलांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळाले आहे त्यांना यापुढे पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महिलांच्या वाढलेल्या मतदान टक्केवारीने महायुतीला जोरदार पाठिंबा मिळाला. यामागे लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला चालना मिळाली. तसेच राज्यातील महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणावर महायुतीला कौल दिला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील दोन कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात सलग पाच महिने प्रत्येकी पंधराशे रुपयाची रक्कम जमा करण्यात आली. यामुळे महिलांच्या विश्वासाला महत्त्व मिळाले. विरोधी पक्षाने प्रचारात या योजनेला थांबवले जाईल असा दावा केला होता. निवडणुकीनंतर महायुतीने ही योजना सुरूच ठेवण्याची घोषणा केली आहे. महायुतीने सरकारने योजनेत काही बदल करण्याची शक्यता वर्तवली आहे. सध्या एका कुटुंबातील कितीही महिलांना या योजनेचा लाभ मिळतो, पण पुढील काळात एका कुटुंबातील केवळ दोन महिलांना लाभ देण्याचा विचार आहे. हे बदल राज्याच्या आर्थिक शिस्तीच्या धोरणाचा भाग म्हणून करण्यात येतील. लाडकी बहीण योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली होती. महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. आता म्हणजे पाच तारखेपासून आता श मुख्यमंत्री बनल्यावरती प्रत्येक प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपये मिळणार आहे. लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी आर्थिक सुरक्षिततेचे साधन ठरले आहे. सरकारने योजनेतील बदलांची स्पष्टता लवकर देणे गरजेचे आहे, जेणेकरून महिलांमधील विश्वास कायम राहील आणि हा सहावा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.